अमरावतीमधील प्रसिद्ध असा एक मठ आहे आणि या मठामध्ये काही महिला, काही मुली आणि काही पुरुष हे सेवेकरी म्हणून काम करत असतात आणि त्या ठिकाणी राहत असतात. मग त्या ठिकाणी राहत असताना त्याच मठामध्ये राहणारी एक अल्पवयीन मुलगी होती आणि ती अल्पवयीन मुलगी एक दिवस त्या मठामध्ये झोपलेली होती. मग त्या ठिकाणी झोपलेली असताना त्या मुलीबरोबर तिची मावशीसुद्धा होती. मग तिची मावशी संध्याकाळी बारा वाजता त्या मुलीला उठवते आणि उठवल्यानंतर चल काम आहे म्हणून तिला घेऊन एका ठिकाणी जाते. मग एका ठिकाणी घेऊन गेल्यानंतर त्या ठिकाणी एक बाबा बसलेला असतो आणि त्या बाबाच्या खोलीमध्ये ती महिला त्या मुलीला नेऊन सोडते. रात्रीचे बारा वाजलेले असतात. मग रात्रीच्या बारा वाजता त्या मुलीला त्या ठिकाणी काऊन नेऊन सोडलं असा प्रश्न जेव्हा ती मुलगी तिच्या मावशीला विचारते तेव्हा ती सांगते, काही नाही, एक पाच मिनटं थांब, मी लगेचच वापस येते. असं म्हणून ती महिला त्या मुलीला त्या बाबाजवळ सोडते आणि निघून जाते. आणि तो बाबा त्या अल्पवयीन मुलीला पकडतो आणि तिच्याबरोबर नको ते कृत्य करतो. ती मुलगी आरडते, वरडते, त्याला विरोध करते. तेव्हा तो बाबा तिच्यावर जबरदस्ती करतो, तिला मारहाण करतो आणि तिला जीवे मारण्याची धमकीसुद्धा देतो आणि सांगतो, हा प्रकार जर कोणाला सांगितला तर त्याच्या एवढं वाईट कोणी नाही, अशी धमकी त्या मुलीला देतो. आता मुलीला धमकी दिल्यानंतर मुलगी ते सगळं काही सहन करते आणि सहन केल्यानंतर वापस आल्यानंतर तिच्या मावशीला जाब विचारू लागते की त्या ठिकाणी मला काऊन नेऊन सोडलं, तू ज्या पद्धतीनं सांगितलं होतं त्या पद्धतीनं झालं नाही, उलट त्यानं तिच्याबरोबर अशा अशा पद्धतीनं केलं. त्या मुलीनं सगळं काही तिच्या मावशीला सांगितलं, पण मावशीनं त्या मुलीला चूप केलं आणि सांगितलं, जे काही घडलंय ते कोणालाही सांगू नको, तू शांत राहा, शांत राहिली तरच हे सगळं शा शांत होईल आणि सगळं काही प्रकरण सुरळीत होईल. आता असं सांगितल्यानंतर ती मुलगी शांत बसली, पण मात्र यामागं एक धक्कादायक घटनासुद्धा घडली. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता हा जो संपूर्ण घडलेला प्रकार आहे तो आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच अमरावतीमधील शिरखेड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या संपूर्ण घटनेला गोष्टीला सुरुवात होते ती म्हणजे दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी. दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक अल्पवयीन मुलगी होती, तिच्या मावशीबरोबर राहत होती आणि ती मठामध्ये सेवेकरी म्हणून कामसुद्धा करत होती. मग दोन एप्रिल दोन हजार चोवीसच्या रात्री बारा साडेबाराच्या सुमारास ती जी महिला आहे त्या मुलीची मावशी तिला उठवते आणि तिला उठवून थेट बाबाच्या मठामध्ये नेते आणि मठामध्ये नेल्यानंतर त्या बाबाजवळ सोडून ती वापस येते आणि वापस आल्यानंतर ती मुलगी तिच्यासोबत जो प्रकार घडलाय तिच्या मावशीला सांगते. आता मावशीला सांगितल्यानंतर मावशीने त्याच्यावर कारवाई करायची, आवाज उठवायचा सोडून ती तिच्या त्या मुलीला शांत करते आणि हा प्रकार कोणालाही सांगू नको असं सांगते. आता मावशीचं ऐकल्यामुळं आणि त्या बाबाने दिलेल्या धमकीमुळं ती मुलगीसुद्धा घाबरलेली होती. आणि ही घटना घडल्यानंतर तो जो मठ आहे सुरेंद्र मुनी महाबाबाचा, त्यांनी त्या मुलीला आणि त्या तिच्या मावशीला घरा त्या मठाबाहेर सुद्धा जाऊ दिलं नव्हतं. म्हणजे त्या मुलीचं मठाबाहेर जाणं येणं बंद केलेलं होतं. ती त्याच मठामध्ये राहत होती, तिचा कोणासोबत संपर्कसुद्धा येत नव्हता. म्हणून त्या मुलीवर वारंवार वारंवार त्याच पद्धतीनं तो जो बाबा आहे सुरेंद्र मुनी नावाचा, तो बाबा त्या मुलीबरोबर नको ते कृत्य करत होता आणि त्याच ठिकाणी असणारा अजून एक पुरुष त्या मुलीबरोबर त्याच पद्धतीनं करत होता. आणि हा प्रकार त्या तारखेपासून इथपर्यंत वारंवार सुरू होता. मग हा सगळा प्रकार सुरू असल्यामुळं ती जी मुलगी होती ती एक दिवस गर्भवती झाली आणि गर्भवती झाल्यानंतर ती गोष्ट तिच्या मावशीला समजली. आता मुलगी गर्भवती झाल्याची माहिती जेव्हा मावशीला समजली तेव्हा तिनं उपचारासाठी तिला जवळच्या एका दवाखान्यामध्ये नेलं आणि दवाखान्यामध्ये नेल्यानंतर त्या मुलीनं घडलेलं संपूर्ण प्रकरण डॉक्टरला सांगितलं. कारण की दिखता क्षणी ती मुलगी अल्पवयीन आहे, अठरा वर्षापेक्षा तिचं वय कमी आहे हे समजत होतं आणि हे डॉक्टरनं पाहिलेलं होतं आणि तिथूनच हे संपूर्ण प्रकरण उघड झालं आणि उघड झाल्यानंतर ही माहिती पोलिसांपर्यंत पोहोचली. पोलिसांपर्यंत माहिती पोहोचताच पोलिसांनी गांभीर्याने या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली आणि दखल घेतल्यानंतर या प्रकरणातले जे आरोपी आहेत, तो जो बाबा आहे, त्याचा जो सहकारी आहे आणि त्या मुलीची जी मावशी आहे, या तिघांनासुद्धा ताब्यात घेतले, त्यांना अटक केली आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय, महिला, मुली, तरुणी यांच्यावर कशा पद्धतीनं अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढत चाललंय हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.